माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण SBIमध्ये भरती निघालेली आहे, त्याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये तब्बल 1511 नवीन जागा पदांची नियुक्तीसाठी पात्र आणि भारतीय नागरिकांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. म्हणजे अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन असणार आहे, ऑफलाईन नाही, तर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला इथे अर्ज करायचा आहे. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर आपले अर्ज सादर करावेत. बँक क्षेत्रात नोकरी मिळवण्यासाठी ही चांगली संधी आहे. स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये रिक्त पदाच्या जागा भरण्यासाठी नवीन जाहीर केले आहे. भरतीची जाहिरात स्टेट बँक ऑफ इंडियाद्वारे प्रकाशित करण्यात आली आहे आणि भरतीचा विभाग आहे स्टेट बँक ऑफ इंडियाद्वारे ही भरती जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे. भरतीचा प्रकार आहे बँकिंग क्षेत्रात नोकरी करायची असेल, तुम्ही नोकरी शोधत असाल तर ही तुम्हाला खूप चांगली संधी आहे. एकूण पदे इथे 1511 पदे भरली जाणार आहे. पदाचे नाव पुढे सांगितलेलेच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शैक्षणिक पात्रता ही पदानुसार असणार आहे. मासिक वेतन 48,480 एवढे असणार आहे. अर्ज स्वीकारण्याची पद्धत ही ऑनलाईन पद्धतीने आहे. वयोमर्यादा 21, कमीत कमी 21 आणि जास्तीत जास्त 30 वयापर्यंत उमेदवार इथे अर्ज करू शकतात. ही parmanant नोकरी आहे, parmanant भरती आहे. अर्ज शुल्क जनरल EWS म्हणजे सामान्य EWS आणि OBC या उमेदवारांसाठी 750 रुपये आहे. SC, ST, PWBD उमेदवारांसाठी कोणतेही शुल्क नाही. पदाचे नाव आहे Specialist Cadre Officer, Deputy Manager System आणि असिस्टंट मॅनेजर सिस्टम. व्यावसायिक पात्रता उपव्यवस्थापक सिस्टम, प्रकल्प व्यवस्थापन आणि वितरण यांसाठी BTech, तुमचं BTech झालेलं असेल, BE झालेलं असेल कम्प्युटर सायन्समध्ये आणि कम्प्युटर सायन्स असेल आणि अभियांत्रिकी इंजिनिअरिंग असेल, सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग, अभियांत्रिकी, इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग तसेच समकक्ष पदवी असेल किंवा MCA झालेला असेल किंवा MTech किंवा तुमचं MSc झालेलं असेल कम्प्युटर सायन्समध्ये किंवा कम्प्युटर सायन्स असेल आणि तुमचं इंजिनिअरिंग किंवा समतुल्य पदवी झालेली असेल आणि तुम्हाला अनुभव असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकतात. तसेच डेप्युटी मॅनेजरसाठी इन्फ्रा सपोर्ट आणि क्लाउड ऑपरेशन्स या पदासाठी तुम्हाला BTech झालेलं पाहिजे. तसंच BE computer science, computer science आणि Engineering, software engineering, electronics engineering किंवा समकक्ष पदवी, तसेच MCA किंवा M.Tech, MSc computer science, computer science engineering किंवा समतुल्य पदवी असेल आणि तुम्हाला अनुभव असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकतात. तसेच उपव्यवस्थापक यासाठी networking operations, B.Tech, BE computer science, computer science, information technology, software engineering, electronics आणि समकक्ष पदवी, M.Tech computer science, computer तंत्रज्ञान आणि म्हणजे संगणक तंत्रज्ञान आणि माहिती तंत्रज्ञान तसेच समकक्ष पदवी असेल तर तुम्ही उपव्यवस्थापक या पदासाठी अर्ज करू शकतात. डेप्युटी मॅनेजरसाठी तुमचं IT architect झालेलं, म्हणजे IT आर्किटेक्टसाठी तुम्हाला B.Tech, BE computer science, computer science engineering, software engineering, electronics किंवा समकक्ष पदवी, MCA, M.Tech, MSc computer science, computer science आणि इंजिनिअरिंग किंवा समकक्ष पदवी आणि डेप्युटी हे सॉरी, तुम्हाला अनुभव असेल तर तुम्ही डेप्युटी मॅनेजरसाठी अर्ज करू शकतात. तसेच डेप्युटी मॅनेजर सिस्टीमसाठी आणि माहिती सुरक्षा या पदासाठी तुम्हाला BE computer science, electronics, आणि कम्युनिकेशन, माहिती तंत्रज्ञान, सायबर सुरक्षा, MCA, MSc, B.Tech, संगणक सायन्स विज्ञान, IT, M.Tech, संगणक विज्ञान, इलेक्ट्रॉनिक्स, कम्युनिकेशन, माहिती तंत्रज्ञान, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, सायबर सुरक्षा आणि प्लस अनुभव असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. तसेच सहाय्यक व्यवस्थापक या सिस्टीम यासाठी तुमचं B.Tech, BE computer science, computer science engineering, software engineering किंवा समकक्ष पदवी असेल किंवा MCA असेल, M.Tech असेल, MSc संगणक विज्ञान, संगणक विज्ञान, अभियांत्रिकी, माहिती तंत्रज्ञान किंवा समकक्ष पदवी आणि अनुभव असेल तर तुम्ही सहाय्यक व्यवस्थापक सिस्टम B.Tech या पदासाठी अर्ज करू शकता. नोकरीचे ठिकाण, जॉब लोकेशन नवी मुंबई हे आहे. अर्जदाराने हे सुनिश्चित केले पाहिजे की अर्ज काटेकोरपणे विहित नमुन्यानुसार आहे आणि तो योग्यरित्या भरला आहे. म्हणजे तुम्ही अर्ज भरताना संपूर्ण व्यवस्थित काळजी घ्या. संप्रेषण प्राप्त करण्यासाठी उमेदवारांना त्यांचा ईमेल ID सक्रिय ठेवण्यास सल्ला दिला आहे आणि कॉल लेटर्स, मुलाखतीच्या तारखेचा सल्ला इत्यादी, कारण हार्ड कॉपीमध्ये कोणतेही संप्रेषण पाठवले जाऊ शकत नाही. प्राप्तीमध्ये होणारा विलंब आणि कोणत्याही प्रकारचा संवाद गमावल्यास बँक कोणतीही जबाबदारी घेणार नाही. त्याच्यामुळे तुमचा जो ईमेल ID व्यवस्थित चालू आहे, मोबाईल नंबर पण जो व्यवस्थित चालू आहे तोच तिथे तुम्ही द्या. उमेदवारांच्या ना त्यांच्या स्वतःच्या हितासाठी सल्ला दिला जातो की त्यांनी शेवटच्या तारखेपूर्वी आपले ऑनलाईन अर्ज करावेत, कारण तारखेनंतर दिलेले अर्ज स्वीकारले जात नाही. त्याच्यामुळे शेवटच्या तारखेच्या आतच तुम्ही हे अर्ज भरून टाका. आणि इंटरनेटवरील जास्त लोड किंवा वेबसाईट ठप्प झाल्यामुळे वेबसाईट डिस्कनेक्शन, अक्षमता, लॉग इन करण्यात अयशस्वी होण्याची शक्यता टाळण्यासाठी शेवटच्या तारखेपर्यंत प्रतीक्षा करू नका. लवकरात लवकर अर्ज भरून टाका. पात्रता, मुलाखतीचे आयोजन, इतर चाचण्या आणि निवड या सर्व बाबींमध्ये बँकेचा निर्णय अंतिम असेल आणि सर्व उमेदवारांना बंधनकारक असेल. या संदर्भात बँकेकडून कोणतेही प्रतिनिधित्व, पत्रव्यवहार केला जाणार नाही. शेवटची तारीख 4 ऑक्टोबर 2024 ही आहे. आज आहे 21 सप्टेंबर, तर तुम्हाला भरपूर दिवस आहे. तरी तुम्ही इथे अर्ज करण्यास लवकरच सुरुवात करून टाका. आपले डॉक्युमेंट्स वगैरे सगळे व्यवस्थित बघून घ्या. PDFची लिंक, अर्जाची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच आहे. तिथे जाऊन तुम्ही ते सर्व चेक करू शकता. चॅनलवर जे कोण नवीन असेल त्यांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या. भरतीचे असे नवनवीन नोटिफिकेशन अपडेट येत राहतात, ते तुम्हाला लगेचच मिळून जात जाईल.